राष्ट्रमाता जिजाऊंचं जन्मस्थळ असलेल्या सिंदखेड राजा येथे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव सहपत्नी केली महापूजा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राष्ट्रमाता जिजाऊंचा आज चारशे सत्तावीसवा जन्मोत्सव सोहळा. त्यानिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील राजे लखुजी जाधव यांच्या राजवाड्यातील राष्ट्रमाता जिजाऊंचं जन्मस्थळ सूर्योदयाच्या वेळी जिजाऊ माँसाहेबाची शासकीय महापूजा करण्यात आली. केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी सहपत्नी राष्ट्रमाता जिजाऊंची पूजा अर्चा केली. यावेळी राजे लखुजी जाधव यांचे वंशज शिवाजी जाधव उपस्थित होते. आमदार मनोज कायदे, माजी आमदार शशिकांत खेडेकर यांनी सुद्धा राष्ट्रमाता जिजाऊंना अभिवादन केले. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, सिंदखेड राजा, बुलढाणा.
सर, काय सांगाल, जन्मोत्सवाचं दर्शन घेतलंय, पूजा केली, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
आज आपल्या या सिंदखेड राजा नगरीमध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा चारशे सत्तावीसावा जन्मदिवस मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे. आपण पाहतो की दरवर्षी राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मोत्सवासाठी लाखो लोक संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरातून या ठिकाणी जिजाऊ मातेचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आज आपण या ठिकाणी पाहतो की या सिंदखेड राजा नगरीचं नाव या संपूर्ण देशामध्ये आणि देशाच्या बाहेर एक आदर्श माता, एक आदर्श पुत्र घडवणारी माता म्हणून त्यांना राजमातेचा आणि राष्ट्रमातेचा दर्जा आणि नामकरण त्या ठिकाणी झालेलं आहे. अशा जिजाऊ मातेंचा आज जन्मोत्सव आपण सर्वजण मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करत आहोत. आजच्या या जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्तानं मी सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.